केलं का चालू? विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी पायीवारी सोहळा मोठ्या दिमाखात सुरू आहे. मजल दरमजल करत वारकरी आज लोणी या ठिकाणी दुपारच्या विसाव्याला आहेत. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी चेतन महाराज नागरे आहेत. हरिभक्तपरायण चेतन महाराज नागरे यांचं निफाड तालुका नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रकारचं वलय असून या विश्वगुरूंच्या कार्याबद्दल, विश्वगुरूंच्या महतीबद्दल चेतन महाराज नागरे आपल्याला आज माहिती देणार. काय सांगाल महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांची काय महती होती?
खरं सांगायचं म्हणजे श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज हे ज्ञानोबारायांचे बंधू आहे आणि ज्ञानोबारायांनी आत्तापर्यंत ज्या आपल्या जीवनामध्ये जे चरित्र असेल ते विश्वगुरु श्री निवृत्तीनाथांच्याच कृपेने, म्हणजे ज्ञानोबारायांचे गुरु खरे तर निवृत्तीनाथ महाराज होते, पण माऊलींना जी भिंत चालवली ती निवृत्तीनाथांच्या कृपेने चालवली. रेड्याच्या मुखातून वेद बोलवले ती निवृत्तीनाथांचीच कृपा होती. म्हणून म्हटलं जातं, ज्यावेळेस माणूस मोठं होण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद आणि देवाची कृपा लागत असते. असे आमचे विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ महाराज जे विश्वाचे गुरु आहे आणि विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ महाराज असे व्यक्ती आहे, महाराज असे संत आहे का त्यांच्या पुढे गेल्यानंतर कोणताही वारकरी असो, साधा माणूस असो, कोणी असो, आपण त्यांच्याजवळ जाणे, आपलं दुःख त्यांच्यापुढे व्यक्त जर केलं तर श्री निवृत्तीनाथ महाराज त्या वाट दाखवल्या, चांगली वाट दाखवल्याशिवाय राहत नाही. हा आमचा प्रत्येक वारकऱ्याचा अनुभव आहे. म्हणून प्रत्येक वारकरी आषाढी वारी आली तर सद्गुरू निवृत्तीनाथांचं प्रस्थान झालं, सगळी कामं मागं टाकून विश्वगुरूंच्या श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये एक महिनाभर पायी चालत चालत असतो. कारण विश्वगुरू श्री निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा एक महिन्याचा असतो आणि प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण वारकऱ्यांचा आनंदाचा त्या वारीमध्ये असतो. आज या ठिकाणी विश्वगुरू श्री निवृत्तीनाथांचा पालखी सोहळ्याचा 9वा दिवस आहे आणि 9व्या दिवशी या ठिकाणी श्री क्षेत्र लोणी या ठिकाणी श्री गुरु निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा आलेला आहे. आज दुपारचा मुक्काम या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर पालखी सोहळा आनंदात चालू आहे. सर्व वारकरी आनंद घेत आहे. माणसाच्या जीवनातला आनंद घेण्यासाठी माणसाला जर कुठं जायची गरज नाही, खरा आनंद या वारकरी संप्रदायात आणि वारीमध्ये आहे. आयुष्यातलं सुख, त्या सुखासाठी आपण 11ही महिने कुठंतरी धडपड करत असतो, पण 11 महिन्यातला एक महिना म्हणजे वारीचा महिना आहे. आणि त्या वारीच्या महिन्यामध्ये जर आपण एक महिना वारी जर चाललो तर 11 महिन्याचं सुख आपल्याला एक महिन्या वारीमध्ये मिळत असतं. असाच एक प्रश्न आम्हाला एका वारकऱ्याने विचारला होता. वारकऱ्याने विचारला होता, एका माणसाने आम्हाला प्रश्न विचारला, महाराज तुम्हाला 11 महिने जी कीर्तन करण्यासाठी, प्रवास करण्यासाठी ताकद तुम्हाला कुठून येत असते ते जर आम्हाला सांगितलं तर बरं होईल. आम्ही दिलेलं उत्तर आहे, एका वारकऱ्याने आम्ही दिलेलं उत्तर आहे, जे 11 महिने आम्ही जे महाराष्ट्रभर फिरतो, प्रवास करतो, कीर्तन करतो, ती ताकद जर आम्हाला त्या संत ही निवृत्तीनाथांची महिनाभर वारी करतो आणि त्या महिनाभर वारीचा जी ताकद आम्हाला मिळते ती आम्हाला 11 महिन्यासाठी ही ताकद या वारीनं मिळत असते, या वारीनं आम्हाला ही ऊर्जा मिळत असते. म्हणून आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करा, पण एक गोष्ट नक्की करा, ती म्हणजे विश्वगुरु श्री निवृत्तीनाथांची वारी. एक महिना, एक वर्ष एकदा तरी आपण वारी करा. म्हणून सर्वांच्या या ठिकाणी मी आभार मानतो. या ठिकाणी विश्वगुरु श्री निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्यामध्ये महाअध्यक्ष सोमनाथजी गोटेकर साहेब असतील, पालखी सोहळा प्रमुख आमचे नवनाथ महाराज गांगुर्डे असतील, त्याच्यानंतर माजी अध्यक्ष निलेश गाडवे पाटील असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी माजी अध्यक्ष कांचनताई जगताप असतील, माजी पालखी सोहळा प्रमुख नारायणदादा मुटळ असतील, रावजी साळुंगे असतील, अमरजी ठोंबरे असतील, राठी महाराज असतील, कुलकर्णी महाराज असतील, सर्व मानकरी डावरे महाराज असतील, आमचे बेलापूरकर महाराज असतील, तसेच जयंत महाराज असतील, सर्व वारकरी असतील. आणि या ठिकाणी सर्व निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा तालुकाभर नाही, गावागावात नाही, महाराष्ट्रभर नाही, जगाच्या पाठीवर नेणारा आमचा एकमेव चॅनल म्हणजे आमचा उत्तर महाराष्ट्र. आणि त्या उत्तर महाराष्ट्र चॅनलचे संपादक आमचे या ठिकाणी सचिनजी आव्हाड या ठिकाणी पूर्ण पालखी सोहळा या महाराष्ट्रभर फिरवत आहे. खरोखर त्यांचे खूप खूप आभार आहे. सोशल मीडिया पाहिजे वारीमध्ये, त्याचं कारण हे की या उत्तर